बाळाभाऊंनी काल स्पष्ट शब्दात सांगितलंय पंधरा आम्ही जागा सगळ्या लढवणार आहे, मग तुम्ही नवला मुंबईचं काय काय ठेवलं?
की युती करणार. त्यांनी सांगितलं.
चोवीस तासाचा अल्टिमेटम दिलाय.
नाही, पण त्यांनी काल विषयच बंद केलाय ना.
नाही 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 एक मिनिट, एक एक मिनिट. बाळा भाऊ भेगडेंना कोण विचारतो भारतीय जनता पक्षात? माझा प्रश्न आहे त्यांना आज ओपनली, बाळाभाऊ भेगडेंना भारतीय जनता पक्षात आणि गणेश भेगडेंना कोण विचारतं? त्यांना जर विचारत असतील तर मला जिल्हा अध्यक्ष का फोन करतात? मला भारतीय जनता पक्ष प्रदेश अध्यक्ष का फोन करतात? मला मुख्यमंत्री मोदींच्या कार्यालयातून का फोन येतात? देवेंद्र फडणवीस साहेबांकडे तुम्ही पण येता, मी पण जात असतो, बघू कोणाला किती किंमत आहे. मग हे जे काय चाललंय ना तुमचं म्हणावं दाखवायचं एक आणि करायचं एक, हे बंद करा. तुम्ही इथल्या लोकांना वेठी धरून किंवा त्यांना गोल गोल फिरून जे फसवताना हे बंद करा म्हणावं. मला जिल्हा अध्यक्षांनी किंवा प्रांत अध्यक्षांनी किंवा मुख्यमंत्री कार्यालयातून फोन करून का सांगताय तुम्ही आज पण की युती करा म्हणून? तुम्ही तिकडचे फोन बंद करा आणि सांगा ना आम्ही इथले होल अँड सोल आहोत, आम्ही जिल्ह्यामध्ये होल अँड सोल भाजपच्या आहोत किंवा मावळ तालुक्याचे सर्व अधिकार आम्हाला आहेत. सांगा हो तुम्ही, पत्र घ्या आणि जाहीर करा, मी त्यांचा विषय संपवून टाकतो. मला एक कळतं की ज्या वेळेला आपण राज्यात युती म्हणून काम करतोय किंवा एकत्रितपणाने वाटचाल करतोय तर तालुक्यामध्ये तुम्ही का अशा आग लावायचे धंदे खल्लेत? तुमचं काय जळत नाही, तुमचं काय डून जात नाही ना. गावागावांनी तुम्हाला हेच करायचं का अजूनपर्यंत? अहो नगरपंचायत किंवा नगर परिषदेची निवडणुकीचं उदाहरण तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहे हो. काय यांनी पराक्रम केले? एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. तळेगावचं काय करायचं केलं, वडगावचं काय करायचं, लोणाचं काय करायचं तर केलंच केलं, पण वडगावला सुद्धा मी प्रस्ताव दिला होता की आमच्या अबोलीताई अडीच वर्ष पहिले तिला नगराध्यक्ष पद ती काम करते, आमच्या कुडेताईला भले आम्ही थांबवतो, नंतरच्या अडीच वर्ष तुम्हाला त्या मृणाल ताईला घ्या. प्रस्ताव फेटळून लावला, लढत लावून दिली. किती कोटीला गुलाब काका म्हाळसेला खड्ड्यात घातला यांनी, यांचं काय जातंय? मग या अशा लढती लावून पैशाची बरबादी करायची, गावागावात भांडणं लावायची, काय साध्य करणार? तुम्हाला लोकांनी मतच देणार नाहीत. मुळात तुम्हाला मावळ तालुक्यात लोकांनी मतं का द्यावी? तुम्हाला उमेदवार मिळत नाहीये. आमचा अशोक भाऊ कुठे राजीव आला नाही तर? अशोक भाऊ परवा दिवशी अण्णासाहेब भेगडे एका बाजूला, एका बाजूला निवृत्ती भाऊ शेटे आणि पलीकडे प्रशांत भागवत हे बसले एकत्र चर्चा करायला तर आमचा उमेदवार घेऊन गेले. एवढी यांची नीतिमत्ता.
आता त्या आमच्या काय आपला नाही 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 वरचा गटाचं नाव काय,
कडलक राजू कडलक पौशी
संतोष राऊतचा कुसगावचा, कुसगाव महागाव गट गणामध्ये आम्ही संतोष राऊतांना उमेदवारी जाहीर केली.
संतोष राऊत.
आमचा अशोक भाऊ राजूर तिथला स्ट्रॉंग उमेदवार होता, त्याला थांबवला, लगेच त्याला जाऊन गाठला, तुला उमेदवारी देतो. अरे तुमच्याकडे उमेदवार नाही, तुमच्याकडे आज उमेदवार करता तुम्ही पळपळ पळताय. आमच्या उमेदवारी जिथं ज्यांना थांबवत तिथं त्यांना कसं वाटतंय त्याचा प्रयत्न करताय. ठीक आहे, राजकीय स्ट्रॅटेजी असती, पण तुम्हाला साध्य काय करायचं, जे तुम्ही तालुक्यात गावात कामं न करता तुम्हाला उमेदवार मिळणार आणि मतं मिळणार हे माहिती असताना आम्हाला एक सांगायचंय, तुम्हाला युती करायची नाही ना, सुनील शेळकेला जिल्ह्यातनं भारतीय जनता पक्षाचे प्रदेशवरनं किंवा मुख्यमंत्री कार्यालयातनं फोन आले नाही पाहिजे, आणि ती जबाबदारी तुम्ही घ्या पहिली.